कूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविता शाखां वंदे वाल्मीकिकोकिलम्. आज व्यासमुनींना वंदन नेहमीच्या व्हिडिओमध्ये सुरुवातीला आपण करतो. आज आपण वंदन केलंय वाल्मिकींना, ज्यांनी त्रेतायुगामध्ये आद आद्य काव्य असे ज्याला म्हटलं जातं ते रामायण आपल्यापर्यंत रामकथा त्या रामायणामार्फत पोहोचवली आहे. त्या वाल्मिकींना आज आपण वंदन केलंय. मागच्या व्हिडिओमध्ये आपण सीतेने सांगितलेली श्रीरामांना कथा ती ऐकली. आता या व्हिडिओमध्ये राम काय त्याच्यावर स्पष्टीकरण देत आहेत, श्रीरामांनी सीतेला काय सांगितलंय, कोदंडधारी बनून येणं योग्य की अयोग्य, त्याविषयी त्यांच्यामध्ये चर्चा चालू आहे. वनवासातच सर्वजण आहेत. कुटीच्या बाहेर श्रीराम आणि सीता बोलत बसले आहेत. श्रीरामांनी सीतेची कथा लक्षपूर्वक ऐकली आणि कथा संपन्न झाल्यावर श्रीरामांनी सीतेला विचारलं, सीते समोर काय दिसतंय बघ बरं. सीता म्हणाली, विषय बदलू नका बरं, तुम्ही आधी मला सांगा की त्या ऋषीसारखं आपणही शस्त्रधारी सदैव आहात, मग उल्लंघन नाही का हे आज्ञेचं? श्रीराम म्हणाले, सांगतो, तू समोर काय आहे ते बघ ना, सांग ना. सीतेने समोर पाहिलं आणि म्हणाली, टेकाड तर आहे समोर. बरोबर, कशाचं बनलेलं आहे ते टेकाड? कशाचं बनलेलं असणार? दगड मातीचं. श्रीराम म्हणाले, चल जवळ जाऊन पाहूया. आणि श्रीराम सीतेसह त्या टेकाडाजवळ गेले आणि जवळ गेल्याबरोबर सीतामाई कानावर हात ठेवून जोरात किंकाळली आणि मागे सरकली. ते टेकाड दगड मातीचं नव्हतं, ते ऋषींच्या हाड, कवट्या, मांस या सगळ्याच मिळून बनलेलं ते टेकाड होतं.
म्हणूनच सीता उलगडेनाच तिला, स्तंभित होऊन गेली. श्रीरामांनी पुन्हा तिला हाताला धरून कुटीजवळ आणून बसवलं. ते म्हणाले, सीता, तुला घाबरवण्यासाठी मी टेकाडाजवळ नाही नेलं. सीता म्हणाली, नाही नाही, पण ही हाडं, एवढं हे सगळं मानवी सांगाडे, हे सगळं इथे आलं कसं आणि एवढं टेकाड त्याचं? आता श्रीरामांनी सांगितलं, तुला तो विराधाचा प्रसंग आठवून आठवतोय ना, काही दिवसांपूर्वी घडलेला? तुलाच पळवून न्यायचा विराधाने प्रयत्न केला होता ना? हो, सीता म्हणाली. अनेक ऋषीमुनी अरण्यांमध्ये आश्रम स्थापून तपस्वी बनून को हम याच्या उत्तराचा शोध घेत असतात. आपलं जीवन अतिशय शांतपणे कुणालाही त्रास होऊ न देता व्यतीत करत असतात. अशा सज्जनांवर धाक जमवण्यासाठी आणि सृष्टी सुचारू राहू नये या विचाराने जे प्रेरित झालेले आहेत ते असुर, राक्षस अशा ऋषींना त्रास देण्यातच धन्यता मानतात. आणि मग ते अशा ऋषींना एकटं दुकटं गाठून त्यांचा अशा प्रकारे वध करतात आणि त्यांना तसंच सोडून देतात, जेणेकरून त्या परिसरामध्ये दहशत उत्पन्न व्हावी, तो सगळा परिसर आपलाच व्हावा, आपलाच अधिकार त्या ठिकाणी असावा, हीच केवळ या राक्षसांची कामना असते. निर्भयपणे हे ऋषी तप कसे करू शकतील आपल्या परिसरात, हेच त्यांना बिलकुल आवडत नसतं. आणि म्हणून अशा अनेक ऋषींना क्षेत्र विस्तार करण्यासाठी या असुरांनी, राक्षसांनी मारून टाकलेला आहे. ऋषी त्यांचा प्रतिरोध करू शकलेले नाहीत, तपस्सामर्थ्य आहे त्यांच्याकडे, पण उगीचच अशा प्रकारे कारण नसताना वध करण्यासाठी कोणी आल्यावर त्या क्षणी काय करावं हे ऋषीमुनींना सुचलेलंच नाही. आणि म्हणून त्याचा परिपाक म्हणून हे सगळं दिसतंय. मग ऋषीमुनी जेव्हा समाधीस्थ असतील, आपल्या ध्यानधारणेत तल्लीन असतील, त्यावेळी त्यांचं रक्षण कुणी करायचं? या असुरांपासून, राक्षसांपासून त्यांना वाचवायचं कुणी? सीतामाई सहजच बोलून गेली, मग क्षत्रिय आहेत कशा करता? क्षत्रियांनी तेच तर करायला हवं ना? श्रीराम म्हणाले, ह्या असुरांकडे केवढी बलदंड शस्त्र अस्त्र आहेत. मग काय झालं? क्षत्रियांकडे धनुष्यबाण तर आहे. जवळ न येता दुरूनच धनुष्यबाणाच्या सहाय्याने ते वेध नाही घेऊ शकत. अशा असुरांना, राक्षसांना ठेचून नाही काढू शकत. आता श्रीराम हसलेत. सीतामाईला म्हणाले, तुलाही असंच वाटतं ना? अशा निरपराध तपस्वी ऋषीमुनींचं रक्षण व्हायलाच हवं आणि ते क्षत्रियांनी करायलाच हवं. सीतामाई म्हणाली, हो तर, क्षत्रियांचा तो धर्मच आहे आणि तपाचरण करणं आणि सृष्टीचं पावित्र्य अबाधित राहील यासाठी ध्यानधारणेत मग्न असणं हे तपस्व्यांचं दायित्व आहे, तो त्यांचा धर्म आहे. मग त्यांचं रक्षण करणं हा क्षत्रियाचा जर धर्म आहे, श्रीराम म्हणाले, तर त्यांच्याजवळ धनुष्यबाण नको? मग मीही कोदंडधारी का आहे? उलगडलं तुला? आवश्यक आहे ना कोदंडधारी असणं? हे स्वसंरक्षणार्थ नाहीये जवळ घेतलेलं, हे जवळ ठेवलंय ते अशा ऋषीमुनींना त्यांच्या ध्यानधारणेत व्यत्यय आणून जर कोणी त्रास द्यायला लागेल, जर त्यांच्या जीवावर कोणी उठेल आणि केवळ आपला क्षेत्र विस्तार साधण्यासाठी त्यांना भयभीत करून त्यांचं पारिपत्य करून जे कोण उरलेले असतील त्यांनी ते स्थान सोडून जावं यासाठी प्रयत्न करत असतील, त्यांना निर्भय बनवणं गरजेचं आहे ना? मग तेच काम करण्यासाठी वनवासात जरी मी तापसवेश धारण करून आलो तरीही हे कोदंड धनुष्यबाण हे सोबत ठेवलंय. तूच सांग सीते, योग्य आहे ना? हवंय ना हे धनुष्यबाण जवळ ठेवायला? आता सीतामाईला पटलं. ती म्हणाली, मी तुम्हाला मगाशी कथा सांगितली, त्या कथेमध्ये आहे खरं, सान्निध्य शस्त्राचं लाभलं तर आपले विचार बदलतात, विचार बिघडतात, पण शस्त्राचं सान्निध्य असतानाही त्यामागे जर निश्चित ध्येय असेल, सुसंगती असेल आणि एक विचाराची बैठक असेल तर मात्र शस्त्रधारी व्यक्ती ही निश्चितच सृष्टीच्या सुचारू चलनासाठी आपलं दायित्व निभावणार.
मी अहिंसेचं व्रत घेतलेल्या ऋषींची कथा सांगितली खरी, पण त्या ऋषींनी कुठल्याही प्रकारे सुसंगत असा विचार शस्त्र सान्निध्यात आल्यावर केलेला नसल्यामुळे खरंच त्यांच्या व्रताचा भंग झाला. पण आता मला पटलं की शस्त्र धारण करणं, शस्त्र जवळ असणं अत्यावश्यक आहे. मात्र शस्त्रधारींनी विचारपूर्वक, अभ्यासपूर्वक आणि सृष्टीच्या सुचारू चलनासाठी आवश्यक तेव्हा जरूर अशा प्रकारे शस्त्राचा वापर करायलाच हवा. त्यासाठी ज्ञान हवं, अभ्यास हवा आणि शुद्ध विचार हवा. हे पटलं मला श्रीरामा. आपण कोदंडधारी आहात तेच योग्य आहे. असे छोटे छोटे रामकथेतले हे प्रसंग वाल्मिकी रामायणात खूप आहेत. आजही आपल्याला त्यातून बोध घेता येतो. म्हणून तर या छोट्या छोट्या कथा आपल्यापर्यंत आणण्याचा हा प्रयत्न आहे. ऐकूयात आणखीन अशा छोट्या छोट्या कथा. आणि आज आपण त्याचा बोध घेऊन खरंच धनुष्यबाण घेऊन फिरायचं का? तलवार जवळ बाळगायची का? नाही ना. आज कलियुग आहे. त्रेतायुगामध्ये ज्या प्रकारे जसं आचरण श्रीरामांनी केलं, द्वापारयुगामध्ये कृष्णाने कुठे तसं आचरण केलं? कृष्णाने आणखीन वेगळ्याच युक्त्या योजल्या. मग आता कलियुगात सुद्धा आणखी परिपक्वतेने आपल्याला सुद्धा वेगळ्याच धारणा विकसित करायला हव्यात ना. पण मूळ गाभा मात्र तोच असणार. म्हणून तर या कथा समजून घ्यायच्या, चिंतन मनन करायचं आणि अभ्यासपूर्वक आज काय करता येईल हे जाणून घ्यायचं. भेटूया तर पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आवडला असला तर जरूर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका हं. आणि बेल आयकॉन क्लिक केलं की आपल्याला नोटिफिकेशन मिळत राहील. भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.